Audio Jungle. Audio Jungle.
वास्तव प्रतिष्ठानच्या वतीने पहेलगाम हल्ल्याचा निषेधार्थ तासगाव शहरात वास्तव प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष माननीय अमित माने मिस्त्री साहेब यांच्या नेतृत्वाखाली हजारो युवकांनी रॅली काढून एकच घोषणा देऊन निषेध करण्यात आला. दरम्यान हल्ल्याचा तीव्र निषेध करत असून पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी संघटनाच्या वतीने असे हल्ले केले जात असल्याने या जगाच्या नकाशातून पाकिस्तानचे नाव नामशेष करण्यात येईल असा इशारा वास्तव प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष अमित मिस्त्री माने साहेब यांनी दिला. तासगाव सारख्या शहरात पहिल्यांदाच हजारो दुचाकीने रॅलीने तासगावकरांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी वास्तव प्रतिष्ठानचे पदाधिकारी, नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, भारत माता की जय। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर। आणि जगभरातून विविध भागातून आलेल्या लोकांची गोळ्या घालून अमानुषपणे हत्या केलेल्या या पाकिस्तानवाल्यांनी, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. आपण वास्तव ग्रुप प्रतिष्ठानच्या वतीनं सांगली जिल्हा यांच्या वतीनं हा आपण निषेध मोर्चा काढलेला आहे. शांततेच्या मार्गात कुठलाही अनुचित प्रकार आम्ही इथं घडवला नाही. फक्त तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे. आमचं मत काय आहे, जो त्यांनी भ्याड हल्ला केला मग आम्ही काही शंड आहोत का? त्याच पद्धतीनं आम्हाला पण इथं उत्तर देता येतं, परंतु आम्ही फक्त निषेध केलेला आहे. यावर कायदेशीर आणि व्यवस्थित सनदशीर मार्गाने त्यांच्यावर कारवाई व्हावी या वतीने वास्तव ग्रुपच्या वतीने मी वास्तव प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आमचे जिल्हाध्यक्ष अमित माने साहेब या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहे. आज.
Audio Jungle.